नमस्कार सर. कृष्ण सर, मी मीना गवळी पुण्यावरून बोलते सर. सर, मी माझ्या आयुष्यामध्ये इतकी खुश आहे सर, ते फक्त तुमच्यामुळे. ॲक्च्युली तुम्ही सर माझं आयुष्यच बदलून टाकलं सर. मी फेब्रुवारीपर्यंत इतकं डिप्रेशनमध्ये होते, इतकं टेन्शनमध्ये होते, मला इतकं प्रश्न पडले होते की माझ्या आयुष्यामध्ये दुःख का मिळतं मला, मी इतकं चांगलं वागून पण लोक मला असं माझ्यासोबत असं का वाईट वागतात. म्हणजे मला असं वाटायचं की मला देवावरचा विश्वासच तुटला होता सर, की देवाला माझी दयाच येत नाही, देव माझ्यासोबत असं मुद्दाम वागतो की मी असं काय पाप केले सर. इतकं मला टेन्शन आलं, तर इतकं प्रश्न पडले होते की असं वाटतं मी कुणाला जाऊन विचारू आणि मला कोण सांगेल सर. मी फेब्रुवारीपासून तुमचा जो पहिला कोर्स घेतला सर, तेव्हापासून मी तुमच्या सानिध्यात आहे, ते आत्तापर्यंत आहे आणि पुढेही राहील सर. सर, तुमच्या सानिध्यामध्ये आल्यापासून सर तुम्ही जी पण गोष्ट सांगताय सर, ती गोष्ट मी मनापासून करते सर आणि मला माझ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मिळाले सर. त्यामुळं मी आज आयुष्यामध्ये माझा एकही प्रॉब्लेम राहिलेला नाही आहे सर. सर, मी खूप खुश आहे त्यामुळे सर. तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे सर, मनस्थिती बदलली की परिस्थिती बदलायला वेळ लागत नाही. तर ॲक्च्युली तसंच ते वाक्य एकदम 100% बरोबर आहे sir. Sir, thank you sir. जितकं मी तुम्हाला thank you बोलतो कमीच आहे sir. Thank you, thank you sir. Thank you universe. धन्यवाद.